ऊर्जेच्या बचतीचा नवा अध्याय, Yatee Powertech आणि महिंद्रा सोलराईज. सूर्य, निसर्गाचा असीम ऊर्जा स्रोत, जो आपल्याला ऊर्जा स्वयंपूर्णतेचा मार्ग दाखवतो. या अमर्याद सौर ऊर्जेचा उपयोग करून वीज निर्मिती आणि बचत करणे आजच्या युगाची सर्वात मोठी गरज आहे. सोलार पॅनल्सच्या माध्यमातून ही ऊर्जा आपल्या घरापर्यंत आणि व्यवसायापर्यंत पोहोचवणारी विश्वासार्ह कंपनी म्हणजे Yatee Powertech. Yatee Powertech ही महाराष्ट्रातील अग्रगण्य सोलार सोल्युशन प्रदाता कंपनी आहे. आम्ही फक्त सोलार पॅनल्स बसवण्याचे काम करत नाही, तर आमच्या ग्राहकांना दीर्घकालीन ऊर्जा समाधानाचा अनुभव देतो. महिंद्रा सोलराईज या विश्वासार्ह आणि जागतिक दर्जाच्या ब्रँडचे अधिकृत भागीदार म्हणून आमचे ध्येय आहे प्रत्येक घर, व्यवसाय आणि उद्योगांना सौर ऊर्जेने समर्थ बनवणे आणि पर्यावरण संवर्धनाचा नवा अध्याय लिहिणे. सोलार सोल्युशन्सचे फायदे. सोलार पॅनल्सचा उपयोग केल्याने तुम्हाला मिळतो वीज बिलात मोठी बचत, ऊर्जेवरील स्वायत्तता, एक स्वच्छ पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोत. यती पॉवरटेकच्या सेवेने आजवर हजारो कुटुंबे आणि व्यवसायांना त्यांचा विजेवरील खर्च मोठ्या प्रमाणात कमी करण्यास मदत झाली आहे. यती पॉवरटेकच्या सेवांचा विस्तार. Yatee Powertech केवळ इन्स्टॉलेशनसाठीच नाही, तर एक व्यापक सेवा देण्यासाठी ओळखली जाते. तांत्रिक सल्लामसलत आणि सोलार सोल्युशन डिझाईन. प्रत्येक ग्राहकाच्या गरजेनुसार योग्य सोल्युशन तयार करणे. इन्स्टॉलेशन आणि गुणवत्ता चाचणी. उच्च दर्जाच्या तंत्रज्ञानाचा वापर करून प्रशिक्षित तज्ज्ञांद्वारे अचूक इन्स्टॉलेशन. देखभाल आणि सेवा. सोलार सिस्टीम दीर्घकाळ टिकावी यासाठी नियमित देखभाल आणि समर्थन. महिंद्रा सोलराईजच्या गुणवत्तेच्या आधारे आमच्या सेवा नेहमीच विश्वासार्ह आणि परिणामकारक असतात. ग्राहकांचे अनुभव. ग्राहकांचे समाधान आमच्यासाठी सर्वोच्च प्राधान्य आहे. त्यांचे अनुभवच आमच्या गुणवत्तेची पोचपावती आहेत. यती पॉवरटेकच्या सोलार पॅनल्समुळे आमच्या वीज बिलात जवळपास 70% बचत झाली आहे. त्यांची सेवा अतिशय व्यावसायिक आणि वेळेत पूर्ण करण्यात आली. औद्योगिक वापराचे महत्त्व. सोलार पॅनल्स फक्त घरांसाठीच नव्हे, तर मोठ्या व्यावसायिक आणि औद्योगिक प्रकल्पांसाठीही अत्यंत उपयुक्त आहेत. त्यामुळे मिळतो कमी ऊर्जेचा खर्च, दीर्घकालीन फायदा, पर्यावरणपूरक उद्योजकीय ओळख. यती पॉवरटेकची वैशिष्ट्ये. आम्हाला निवडण्याची 5 मुख्य कारणे. 1. उत्कृष्ट दर्जा आणि सेवा. 2. प्रगत तंत्रज्ञानाचा वापर. 3. महिंद्रा सोलराईजचा अधिकृत भागीदार. 4. ग्राहक समाधानासाठी समर्पित टीम. 5. स्पर्धात्मक दर आणि फायदे. पर्यावरणपूरक संदेश.
सोलार ऊर्जा केवळ आपल्या खिशाला फायदा पोहोचवत नाही, तर पर्यावरणाच्या संवर्धनासाठी एक मोठं पाऊल आहे. ऊर्जा बचतीसाठी आणि हरित भविष्य घडवण्यासाठी आजच सोलारला आपल्या आयुष्याचा भाग बनवा. भविष्याकडे पहा आणि Yatee Powertech सोबत सौर ऊर्जेच्या प्रवासाला सुरुवात करा. सोलार पॅनलसाठी आजच आम्हाला संपर्क करा.